इथं पुढं होऊ नये, इकडून आलो.
बबल्या, मला वाड्या आणायला जायचं बरं का.
लगेच लगेच.
मी चाललो लगेच.
तिकडून पाणी निघलं असतं वाळूपासून.
हे बघा मित्रांनो, इथं डायरेक्ट खडक लागला आहे. जिथून पाणी येते बघा, हे दिसतं का तुम्हाला पाणी? ह्या पाण्यापासून वर पूर्ण माती आहे. ही बघा, एकदम प्युअर माती, म्हणजे मशीननी काम केलं जवळजवळ 40 फुटापर्यंत. बघा, अशा प्रकारची माती आहे, कुठेही खडक नाही. तर काही भाग असा असतो महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे फार काही टेन्शन घ्यायचं कारण नाही, बाकी सगळ्या ठिकाणी नसते. चला मित्रांनो, बघा व्हिडिओ. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहे संचित दादा फरताळे, मुक्काम पोस्ट मळेगाव, तालुका शेवगाव. पाठीमाग आपण व्हिडिओ टाकला होता बघा विहिरीचा. ती मला वाटते वरच्या पार्टमधलं काम झालं होतं, नेटकंच पाणी लागलं होतं. आज खास यांच्या ज्यांनी कॅमेरामॅन, आपले जे कॅमेरामॅन आहेत ना, आज त्यांचा पॉईंट बघण्यासाठी आलो होतो. तर त्यांच्या क्षेत्रात एका तरी पॉईंट निघाला नाही, थोडा कमजोर वाटला. आणि नेमकं त्यांच्या शेजारीच वावर असल्यामुळं मला चला सरांचे आज व्हिडिओ बनवू, जसं सळांदिवस श्रीगोंद्याचा बनवला होता. थोडा आनंद वाटतो ज्यावेळेस तुम्ही ग्राउंडला जाता, तुम्ही प्रत्यक्ष बघता त्या गोष्टी. मला बऱ्यापैकी 99% बघायला मिळत नाही रिपीट ते क्षेत्र किंवा रिपीट तो पॉईंट. माझे व्हिडिओ आले असतात, मी टाकत असतो, कारण कनेक्टिव्हिटी कंटिन्यू असते, असं नाही कंटिन्यू नसते. विहिरीचं काम सुरू झाल्यापासून डेली आहे की नाही?
विहिरीचं काम सुरू झालं.
यांचा जरी कॉल नाही आला तरी मी कॉल करतो, कारण ती माझी जबाबदारी असते. मला तिथला थोडा त्या गोष्टीचा अभ्यास झाला पाहिजे की बाबा आपण पॉईंट दिला, आपण त्याचं फीडबॅक देणं आपलं काम आहे. बोरवेल असेल तरी शेवटच्या टप्प्यापर्यंत की किती फुटापर्यंत बंद करायचा त्याच्यापर्यंत आपण बरोबर असतो. पाणी कसं लागलं तर त्यांच्या तोंडून ऐकू. फार म्हणजे काही वेगळं काही केलं नाही मी, आपण पाणी शोधण्याचं काम केलं आणि त्याने आपल्यावर विश्वास ठेवून तो पॉईंट घेतलेला आहे. आज त्याचे सुद्धा 4-5 लाख रुपये जात असतात. तर मला असं वाटतं पाणी शोधक किंवा पाणी अभ्यासक आहेत, अभ्यासात वाढ करूयात. पाणी शोधक मेळावा 26 जानेवारी नंतर होईल. 28, 29, 30 आता ते जे शनिवार रविवारी येईल 26 जानेवारीला, त्या शनिवारी, पहिल्या शनिवारी रविवारी म्हणजे 26 जानेवारी नंतरच्या पाणी शोधक मेळावा राहील. त्याचे ॲड्रेस वगैरे सगळा पाठवला जाईल, जसे जसे कॉल होतील. मला वाटतं त्यात सर्व प्रकारचे पाणी शोधक, ज्यांना बी वाटतं बाबा आपल्यात कॅपॅसिटी आहे, आपल्याला अभ्यास करायचा आहे, शेतकऱ्यांसाठी आपल्याला काम करायचं आहे, बोरवेल फेल जाऊ द्यायचे नाहीत, त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन अभ्यास करूयात. आपण 2022-23ला एक पाणी शोधक मेळावा घेतला होता, सुपर डुपर हिट झाला. आपले 5 पॉईंट त्या पाणी शोधक मेळावे झाले होते. 100, 125, 150च्या आसपास सगळे लोक, शेतकरी वेगळे, एवढे लोक किंवा मशीनवाले बी त्याच्यात 25-30 आले होते, 35 होते सॉरी. मोठ्या प्रमाणात तो प्रोजेक्ट झाला, महाराष्ट्रभर काय तो 5-7 राज्यात सुपरहिट झाला. त्याची वाहवा झाली. पण मला वाटतं वाहवा करण्यापेक्षा त्याच्यात अभ्यास होणं फार महत्त्वाचं होतं.
ज्या पॉईंटसाठी आपण तो पाणी शोधक मेळावा ठेवला होता, त्या पाणी शोधक मेळाव्याच्या त्या पॉईंटला आपण पोहोचलो नाही, कारण तो वेगळ्या दिशेने गेला. माझं असं मत होतं की बाबा 100 जरी पाणी शोधक असतील आणि एक एकरामध्ये ते जर गेले तर बऱ्यापैकी 100मध्ये 3-4 प्रकारचे पॉईंट निघावे, 4 पॉईंट. म्हणजे मला वाटतं एकच निघावा. कोणताही प्रयोग असो, नारळ असो, तार असो, मशीन असो, काय डोळे असो, डोकं असो, पाय असो, काही असो, म्हणजे बाबा ऑनलाईन असो, एका क्षेत्रामध्ये जसं शाळेत एक रे एकाचा असतो एक, तसाच प्रत्येक क्षेत्रामध्ये पॉईंटही एक निघावा. फेल असेल पास असेल मला माहीत नाही, पण त्याच्यावर स्टडी होणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण प्रोजेक्ट घेतला त्यावेळेस सर्व जणांचे आपापले पॉईंट निघाले, 60, 70, 100 जणांचे वेगवेगळे पॉईंट. कुणीच डबल माणूस एका पॉईंटला आला नाही. प्रत्येक जणांनी आपापले दगडं ठेवली, म्हणजे माझा पॉईंट, माझा पॉईंट. ज्यावेळेस आपण त्याच्यात वोटिंग सिस्टम ठेवली, सगळ्यांनी येऊन प्रत्येकाचा पॉईंट चेक करायचा, तो कुणाचाच पॉईंट सक्सेस नाही. म्हणजे एकटा तो म्हणायचा माझाच पॉईंट, बाकी 100 म्हणायचे नाही. असं करत करत तो प्रोजेक्ट आपल्या पॉईंटवर येऊन थांबला. आपल्या पॉईंटला 97-98% म्हणजे आपण वोटिंग झालं आणि त्याच्यात आपले सगळे बरोबर, म्हणजे त्यावेळेस या ताराचे 5 पॉईंट तारांच्यावर वोटिंग 95%च्या पुढे झालं आणि तो सुपरहिट प्रोजेक्ट झाला. म्हणजे मला असं वाटतं येत्या काळात पाणी शोधकांची फार मोठी जबाबदारी आहे. पाण्याची कमतरता भूगर्भामध्ये नक्की आहे. खास करून वैजापूर, गंगापूर, जालना, संभाजीनगरचा भाग यामध्ये बऱ्यापैकी ड्रॉप लाईन आहेत. नाशिकचा चांदवड, सटाणा बरा आहे, मालेगावचा काही भाग आहे, जळगावचा काही भाग आहे. अभ्यासकाने जे जातात फार अभ्यास करून जा, जेणेकरून शेतकऱ्याचं 700-800 फूट बोरवेल नेल्यानंतरही पाणी लागणं आणि त्याला होणारं दुःख, त्याचा होणारा त्रास. विहिरीचे प्रोजेक्ट हजारामागे एखादा ड्रॉप जायला नाही पाहिजे, पण जर गेला ते काही कारण आहे त्याचं शोधायचं काम आपण करायचे. इथून पुढच्या काळात मला वाटतं मांजऱ्यावर जे आता काम करायचं, मांजरा खडक आहे ना तो फार डेंजर आहे, हिरव्या प्रकारचा तो, त्याच्यात बऱ्यापैकी विहिरीवर तो चकवा देतो, पण त्याच्यात भरपूर प्रोसेस केलेले आहेत आपण, त्याच्यामुळे सहसा चकवा बसत नाही. मला असं वाटतं जे व्हिडिओ टाकलेत सगळे व्हिडिओ बघा, तुम्हाला बऱ्यापैकी कळेल की बाबा विहिरीचा पॉईंट फेल कसा जाणार नाही, याच्याविषयी सगळी दक्षता घ्यायला सगळं त्याच्यात सांगितलेलं आहे. सर तुम्हाला काही सांगायचं का दोन शब्द?
नमस्ते, मी संचित फारताळे, मुक्काम पोस्ट मळेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. जेव्हा मेजर साहेबांचा आमचा कॉन्टॅक्ट झाला आणि आम्ही त्यांना म्हणलो की आम्हाला विहीर पॉईंट द्या, त्यांनी आमच्या क्षेत्रामध्ये इथं पॉईंट पाहण्यासाठी आले, तर त्यांनी हा पॉईंट फिक्स केला. तर वडिलांना विचारलं की तुम्हाला खडक कितीला आहे, कारण त्यांनी आम्हाला वरचा जो पॉईंट होता विहिरीचे 35 ते 40च्या दरम्यान आम्हाला तो पॉईंट लागेल असं सांगितलं. परंतु आमच्या अभ्यासानुसार किंवा आमच्या माहितीनुसार आम्ही त्यांना म्हणलो की 50 फुटापर्यंत आम्हाला मातीच आहे, यातून कास काय पाणी येणार? ते म्हणले तुमच्या मातीतून असो, तुमचा दगड लागू किंवा काही काही असो, पण तुम्हाला तिथून पाणी येणार. आणि अक्षरशः खरंच जेव्हा विहिरीचं काम सुरू होतंय तेव्हा 40 ते 42 या फुटामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारचं 1.25 इंची ते 2 इंचीपर्यंत चांगल्या प्रकारचं पाणी या विहिरीला लागलेलं आहे. आणि अनेक असं खाली पण पाणी सांगितलेलं आहे. आता पुढील काम रिंग बांधल्यानंतरच होईल. धन्यवाद मेजर, खूप आभारी आहे.
चला, काय झालं माहिती आहे का? <laughs> सॉरी, काय झालं, विहिरीचं काम मशीननं जेवढं झालं तेवढं झालेलं आहे. अजून माझ्या हिशोबाने त्यांनी भरपूर सौदा दिला आहे. मला असं वाटतं 60 फुटावर क्लोज करावं, नंतर पुढं बघू. मला वाटतं 60 फुटाला क्लोज करायची गरज आहे. माती फार गेल्यामुळं वरचा टप्पा 25 ते 27 मध्ये पाहिजे होता, तो 35 ते 45 मध्ये गेला आणि 35 ते 45 टप्पा तो अजून खोल गेला. परिणामी आपल्याला थोडं खोल झालं. अपवादात्मक असं अशा विहिरी महाराष्ट्रात जळगावचा काही भाग आहे नदीच्या कडेच्या मोठ्या, शेवगावमध्ये गरज नव्हती पण तरी हा काही भाग आहे जिथं माती फार खोलवर आहे. पांढऱ्या प्रकारची माती, त्याचा प्रकार कोणता आहे मातीचा? मृदा माती म्हणायची ना, वर काळी आणि खाली
खाली खळगट चिकनट
चिकनाट माती आहे. तर चला, पॉईंट सुपरहिट झाला. याचे व्हिडिओ पुन्हा आज तर आहेच आणि विहिरीचे जे जे प्रोजेक्ट राहिलेले आहेत पेंडिंग त्यांच्यापर्यंत पोहोचू. उद्याचा रूट वैजापूर गंगापूर राहील, त्याच्यानंतर जळगावपर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. जिथवर जायचे तिथवर पोहोचू, त्याचं नाही पोहोचलो तर पुन्हा रूट नेक्स्ट होईल. फार घाई करू नका, अजून वेळ भरपूर आहे. मला वाटतं मार्चनंतरच विहिरीची कामं सुरू करावेत. मार्चनंतर तुम्हाला काम सोप्या पद्धतीने करता येतं. आणि यांना किती त्रास झाला याला विचारा. काढा पाणी, काढा पाणी, 5-5 6-6 4-4 तास पाणी जातं काढायला, सकाळी काम डिले होतं. तर चला मित्रांनो, अजून काही सांगायचं नाही?
नाही, काहीच.
हे दादा आपले बापू दादा निकम, गेल्या वर्षी फेब्रुवारी त्यांचा पॉईंट झाला, त्या तेव्हापासून हे दादा वेटिंग, त्याच्यानंतर आता दुसरे दादा वेटिंग, असं करता करता सहसा मी जात नाही एका गावात डबल, पण चला काही माणसाचे कनेक्शन चांगले असतात, एकदा मन जुळाले की आम्ही जात असतो.
हा.
नाही तर मराठा तुम्ही असं एखादं गाव दाखवा, ठराविक 2-3 गाव आहेत, बाकी नाही कुठे जात. तर चला मित्रांनो, आजच्या पार्टमध्ये एवढंच. बाकी काय असेल तर उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगू. भेटू उद्या भागात. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.